Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
गोविंदा कल्चरल अँड सोशल फाउंडेशनच्या वतीने महानाट्याच्या इतिहासात पहिल्यांदाच पुण्यामध्ये अतिशय भव्यदिव्य असे श्री बालाजी महानाट्य इतिहास लीला आणि समर्पण आयोजित करण्यात येत आहे. या हिंदी महानाट्याचे सादरीकरण भव्य अशा पाच मजली रंगमंचावर होणार आहे. तर यामधील अडीचशे कलाकार, सत्तरहून अधिक नृत्य कलावंत, घोडे, रोबोटिक हत्ती हे या महानाट्याचे खास आकर्षण असणार आहे. या महानाट्यातून उभारला जाणारा निधी मंदिर निर्माणासाठी आणि अन्य सामाजिक उपक्रमांसाठी दिला जाणार आहे, अशी माहिती या महानाट्याचे लेखक अशी माहिती या महानाट्याचे लेखक दिग्दर्शक विशाल दीपक धुमावत आणि ॲडव्होकेट सनी रवींद्र कोळपकर यांनी सोमवारी पत्रकार परिषदेमध्ये दिले. पुणे श्रमिक पत्रकार संघ येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना विशाल धुमावत म्हणाले की, गोविंदा कल्चरल अँड सोशल फाउंडेशनच्या वतीने पुण्यात पहिल्यांदा श्री बालाजींचा इतिहास उलगडवून दाखवणारे महानाट्य सादर होणार आहे. हे महानाट्य चोरडिया कॉर्नर, शांतीनगर, कोंढवा येथील मैदानावर आठ ते अकरा फेब्रुवारी असे चार दिवस सायंकाळी पाच वाजता सादर होणार आहे. या महानाट्यासाठी एकशे वीस फूट लांब आणि साठ फूट उंच असा भवितव्य पाच मजली रंगमंच उभारण्यात आला आहे. तसेच यात प्रत्यक्षच घोड्यांचा रंगमंचावर वावर असतो. याशिवाय नाटकांच्या इतिहासात पहिल्यांदाच रोबोटिक हत्ती देखील वापरण्यात येणार आहे. श्री बालाजी महानाट्य इतिहास लीला आणि समर्पण या महानाट्याचा शुभारंभ आठ फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता श्री त्रिदंडी श्रीमन्नारायण रामानुज चिन्ना जयर स्वामी, इस्कॉनच्या गोवर्धन इको विलेजचे संचालक गौरांग दास, आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्धी परमपूज्य इंद्रद्युम्न स्वामी महाराज, राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, भाजप नेते आमदार श्रीकांत भारतीय यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणार आहे. महानाट्याविषयी अधिक माहिती देताना ॲडव्होकेट सनी रवींद्र कोळपकर म्हणाले, श्री बालाजी यांच्या दर्शनाला आपण जातो, मात्र त्यांचा संपूर्ण इतिहास प्रत्येकाला माहिती आहे असे नाही. आम्ही या महानाट्यातून बालाजींचा इतिहास, लीला आणि समर्पण याची माहिती लोकांपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहोत. तसेच या महानाट्याच्या माध्यमातून जमा होणारा निधी हा पंढरपूर येथे उभारण्यात येत असलेल्या मंदिर निर्माण करण्यासाठी आणि अन्य सामाजिक उपक्रमांसाठी दिला जाणार आहे.
श्री बालाजी महानाट्य हा जगातला सर्वात मोठा महानाट्य आहे. सर्वात मोठा इन the sense याची याची जी भव्यता आहे ती सर्वात मोठी आहे. आजपर्यंत कुठल्याही महानाट्यात एवढा मोठा स्टेज, एवढ्या मोठ्या हाईटचा स्टेज, म्हणजे जवळजवळ सहा मजली उंचीचा स्टेज, सिक्स्टी फाय फीट त्याची उंची आहे आणि दीडशे फीट त्याची लांबी आहे. आणि आणि त्याच्यात आम्ही वेगवेगळे सेक्शन्स केलेत, वेगवेगळे सीन दाखवायला. तर हा जो प्रयोग आहे हा साधारण अडीच तासाचा आहे आणि याचे तिकीट दर तीनशेपासून सुरू आहे. आपण अतिशय कमी तिकीट दरामध्ये केलेलं आहे आणि याचं मुख्य कॉज सोशल आहे. याच्यातनी जे काय आपण निधी जमा करू ते इस्कॉनचं पंढरपूर मंदिर आहे, तर त्याच्या बांधकामासाठी ही निधी आम्ही सगळी समर्पित करीत आहोत. आणि याच्यातले कुठलेही कलाकार, एकसुद्धा कलाकार कुठल्याही प्रकारचं मानधन घेत नाही आहे. तर सगळ्यांचा उद्देश एकच आहे, सामाजिक उद्देशच आहे. आणि आपली जी पावन जी भूमी आहे पंढरपुराची, तिथे एक भव्य दिव्य मंदिर व्हावं हा आमचा मुख्य उद्देश आहे. आणि नाटक सगळ्यांनी यावं, पुणेकरांनी यावं, म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणात यावं आणि.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.